तीन उमेदवार माझ्या माहितीत आहेत. अमोलजी कोल्हे साहेब लीडनी निवडून येणार, सुप्रियाताई लीडनी निवडून येणार आणि तिकडं गोरगरिबांचा ढाण्या वाघ आहे ना निलेशजी लंके साहेब, ते 100% लीडनीच निवडून येणार. कारण आज मी त्या तालुक्यामध्ये तिकडे फिरतोय, अतिशय चांगल्या प्रकारे काम आहे. अहो, कोरोनाच्या काळात त्यांनी विचार नाही केला कोण महाराष्ट्रामधून कुठून आले आणि बाहेरून आले, कोरोना झालेले लोक घरात घेत नव्हते, तो माणूस जवळ घेत होता. एवढ्या त्या माणसाने लोकांना मनोरंजन देऊन किंवा अतिशय चांगल्या प्रकारे, आता त्यांच्यावर त्यावेळेस टीका केली, ते ते तमाशा टीव्ही देतात, ते हे करतात. अहो, लोकांना त्यावेळेस लोक घाबरली होती, घरात आपल्याला कोण घेत नव्हतं, घरातले नातेवाईक घेत नव्हते, कारण तो काळच तसा होता. म्हणजे तो काळ वैर्याचा होता किंवा त्या कोरोनाचा, तो कोरोना म्हणजे एक वैर होता, वैर्याचा काळ होता.
व्हायरल.
पण त्यावेळेस त्या लंके साहेबांनी जवळ त्या काळात किती लोकांना असे रोडनी लोक जात होते, त्या माणसाच्या डिक्कीमध्ये मी पाहिले असे चपला असायच्या, जो भेटन त्याला चपला लोकांना, व त्यावेळेस चप्पल नव्हतं. आणि मग आता जे मिठू मिठू बोलणार रे त्यांनी काय केलं कोरोनाच्या काळामध्ये, त्यांचं तर काहीच नाही. आणि लंके साहेबाचे लोक सांगत आहेत का ते फक्त फोटो काढण्याचे याच्यात, सोशल मीडियाच्या याच्यात. अहो, लोकांना आवड आहे. ज्या वेळेस मला वाटतं माझे फोटो लंके साहेबाबरोबर बेल्यात आले ते, आम्ही हात केला लगेच मी आता थांबला, हे माझ्या गळ्यात हात घालून फोटो काढला, समाधान वाटतं ना. एवढा मोठा माणूस आज सर्वसामान्य जवळ येऊन गळ्यात हात घालतो आणि प्रत्येक जण मग स्टेटस ठेवणारच आहे ना. सोशल मीडियावर निलेश लंके ऍक्टिव्ह नाहीये, निलेश लंकेला लोकांनी ऍक्टिव्ह केलेलं आहे सोशल मीडियावरती. मी माझ्याबरोबर मी फोटो काढला लंके साहेबांचा, मी लगेच स्टेटसला ठेवला. उद्या मी अमोलजी कोल्हे साहेबांचा इथं फोटो काढले होते यात्रेत आले लगेच. आता अमोलजी कोल्हे साहेबांना त्यावेळेस आपण जे पाहत होतो एक 100% ते इलेक्शनला उभे, खासदारकीच्या याच्यातून बी पाहतो आपण आणि एक अभिनेता म्हणून बी पाहतो, एक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या भूमिकेतून बी आपण त्यांच्याकडे पाहतो.
मीच काढ. सुजय विखे पण आज त्यांचं कार्य, त्यांच्या एवढ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांची यंत्रणा आहे, निलेश लंके विजय होतील म्हणता?
100%. म्हणजे काय घराणेशाही कवर आहे, सारखे एक एक झाला का एक एक झाला एक, सगळं यांनाच का? गोरगरिबांना कधी चान्सच नाही का? का गोरगरिबांनी पुढे यायचंच नाही? काय होतं, अमोलजी कोल्हे एक अभिनेता होता, बरोबर, एक अभिनेता होता, पण लोकांनी एकदा मनात आणलं ना, मनात एकदा विचार केला ना, काही होऊ शकतं सर, काही बी. काय होतं मला सांगा, जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय शरददादा सोनवणे आमदारकीला उभे राहिले होते, त्यावेळेस कुठं मनशाचं होतं का काही गाजा वाजा काही?
नाही, काय नव्हतं.
म्हणजे लोकांनी एकदा जर हातात घेतलं ना, तिथे कोणी काय करू शकत नाही. किती मोठा नेता आणा, कुणी येऊ द्या सभेला, काही नाही. कोण होतं शरददादाच्या सभेला का काय होतं का? लोक कुणीही पिक्चर मध्ये आली नाही, पण आतमध्ये का ते शरददादांनी ती केल्याची कामाची केल्याची पावती होती.
पावती.
एवढ्या गोरगरीब कुटुंबाच्या लोकांची त्या माणसांनी लग्न केली. त्यावेळेस शरददादा मी पाहिला होता कुठं, 1 वाजता रात्रीच्या आणि याची यात्रा होती आणि त्यावेळेस माळशेज घाटामध्ये ऍक्सिडेंट झाला होता. त्यावेळेस हाच शरद दादा त्यावेळेस रात्री 1 वाजता आमचे नातेवाईक होते त्याच्यात एक्सपायर झालेले, त्यावेळेस दादा तिथं होता. त्यावेळेस मला अभिमान वाटला दादाबद्दल आहे ना, त्यावेळेस मला अभिमान वाटला बा, असं वाटलं का असा आमदार आपल्या जुन्नर तालुक्याला लाभला पाहिजे. आणि त्या टायमाला आम्ही बाजी मारली.
म्हणजे शरद पवार सोडून तुम्ही मतदान केलं त्यावेळेला,
नाही त्यावेळेस नाही, ते नाही, आम्ही पवार साहेबांना आम्ही त्यावेळेस बांधिले. पण ज्यावेळेस जे सांगायचंय का बुवा माणूस खरंच प्रामाणिक आहे आणि चांगला आहे. आता मतदान कोणाला केलंय ऐकून घ्या, मतदान कोणाला केलंय आम्ही त्यावेळेस तर नाही सांगणार.
तालुक्यात निवडून दिलं,
आम्ही शरददादाला केलं का आदरणीय अतुल बेनके साहेबांना केलं किंवा आशाताईला केलं, आम्ही हे काही सांगणार नाही. पण आत्ता जे आहे त्यावेळेस लोक घाबरत होती मीडिया पुढे बोलायला, आत्ता लोक घाबरते नाही. यांनीच घाण केली मरणामातीची वरती.
का बरं?
लोकांनी काय घाबरायचं का? आम्ही समाजाने आम्हाला अधिकारच नाही का? आम्ही मतदान करायचं 5 वर्ष आपलं माकडासारखं बसायचं का?
त्यांनी काय केलं?
मला एक सांगा, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही सोशल मीडियावरती तुम्ही बाईट घेता, हे करता, तर मग मला सांगा आमचं मतदान केल्यानंतर आम्हाला किंमत काय? आम्हाला किंमत काय बा? यांनी यांच्या पद्धतीने इकडून तिकडं, तिकडून इकडं आले. अजित दादा घड्याळाचे याच्यावर मागितलं, पवार साहेब माझे काका आहे. आता अजित दादा काही म्हणतच नाही, काका बिका काही विषयच नाही का? मग ते आता म्हातारा माणूस झालं, मग हे करायचं का? अहो जुनं ते सोनं आहे, जुन्या लोकांची मन आहे, जुनं ते सोनं आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी लोकांसाठी भरपूर केलंय. एक तर
आणि तुम्ही तो मगाशी मुद्दा म्हणले की आता लोक घाबरत नाही,
नाही घाबरते, बरोबर आहे. मीडियावरती बोलायला काय घाबरत? मी काय घाबरतो का? मी बोलत नाही का तुमच्या बरोबर? पहिलं तर मी कधी हे नव्हतं, पण माझ्या भावना आज मी व्यक्त केल्या ना. का तर एवढ्या वेळा मी कमसे कम आहे ना एक 18 वर्षाचा असल्यापासून मी मतदान चालू केलं. आज माझं वय 36 आहे, म्हणजे मी एक 5-6 वेळा 10 वेळा मतदान केलंय. ZPला, पंचायत समिती, सरपंच, खासदार, आमदार याला हे केलेलं आहे. आणि मतदार हा फार सुज्ञ आहे. 10 वर्ष भूलथापांना बळी पडला, त्याला वाटलं, तरुण पिढीला वाटलं काही ना काहीतरी करेल. आज तुम्ही कॉलेजमध्ये जा, ज्यांना 18 वर्ष पूर्ण झाले त्यांना विचारा, बारीक परत सांगा मतदान कोणाला करायचंय? म्हणजे ज्याला मतदानाचा अधिकार नाही ना ते सुद्धा काय सांगते, पवार साहेब तू तरी का, तर घरामध्ये तोच विषय चाललेला आहे.
म्हणजे असं म्हणायचंय का नेत्यांनी त्यांची इज्जत ठेवली नाही म्हणून आता मतदार उघड बोलायला लागले.
अहो नेते ते त्यांच्या फायद्यासाठी पळाले, ईडी फिडी लागली त्यांच्या माग, हे कळत नाही का? मग त्यावेळेस काय यांनी कुठाने केली तेव्हाच विचार करायचा होता ना. मग आता हे यांचा जीव वाचवण्यासाठी आज तिकडे गेलेले, एवढ्या मोठ्या देव माणसाला पवार साहेबाला सोडून गेले, उद्धव साहेबांना सोडून गेले. हे काही जनतेला कळत नाही का? जनता भोळी, फक्त तुम्हीच इकडून तिकडे जायचं आणि सर्वसामान्यांना भूलथापा मारायचा, आम्हाला मतदान करा, आम्ही हे करून आणि आम्ही विकासासाठी गेलो. तुम्हाला सांगितलं कोणी विकास करायला? का आम्ही मागे लागले तुमच्या? आमचा जो आम्ही निवडून दिलेला माणूस आहे आमदार, आम्ही आमदाराला सांगू ना आमच्या तालुक्याला हे असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे. मग त्यांचं काम आहे ते पुढे मांडायचं, आमचं काम वरतीपर्यंत नाही. सर आम्ही मतदान जे करतो, ऐका, आमदाराला मतदान केलं, आमदारांनी वरती काय केलं हे आम्हाला माहिती नाही. पण आमदार ज्यावेळेस मतदान मागायला त्यावेळेस आम्ही विचार काय करतो, या आमदाराच्या पाठीमागे कोणी आदरणीय शरदचंद्र किंवा खासदार.
आता जुन्नर तालुक्यातली स्थिती अशी आहे की विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे आणि आशाताई बुचके तिन्ही पण एकाच बाजूने आहेत.
हो, ओके.
म्हणजे शिवाजीराव आढळरावांचा ते प्रचार करतायत, तर मग त्यांचं समर्थन किंवा तालुक्यातील जर नेते मंडळींचं वजन पाहिलं तर ते आढळरावांच्या बाजूने जास्त दिसतंय.
ह्या बघा सर, हो हो,
मग तुम्ही कसा दावा करता की कोल्हे निवडून येतील?
बरं आता मला एक सांगा, आता हे तिघ जण आढळरावच्या बाजूने, बरोबर? 2 वर्षापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी हे कुठे होते? आढळरावांच्या विरोधात होते का बरोबर होते?
विरोधात होते.
मग आता कुठे हे एकत्र?
बरोबर आहे.
जनता येडी का? तिला कळत नाही की जनतेला आता काय करायचंय आपण? हे एकत्र झाले म्हणल्यावरती प्रत्येकाला जनतेला पर्याय, आपल्याला काय करायचं, तिकडे त्यांना काय करायचं ते. अहो एकमेकावरती तुटून पडणार आहे. आज एकमेकाचे गुण गोडवे गाते ते, असं आहे तसं नाही. मी तर ऐकत आहे, पहिलं तर 1 वर्षापूर्वी ऐकत होतो दादानी काही कामच नाही केलं आढळराव साहेबांनी, आणि आता तर मोकार आहे, हे काम केलं ते काम केलं ते काम केलं. पण जे कोल्हे साहेबांचं आम्ही 5 वर्ष काम, आम्ही 5-6 वर्ष काम पाहिलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे काम आहे. लोकसभेमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहे, शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. पण सत्ता असल्याशिवाय या गोष्टी होती नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे आता. आता जे तुम्ही आताच उल्लेख केला की हे नेते मंडळी एकमेकांमध्ये मिसळलेले आहे, गावच्या कार्यकर्त्यावर त्याचा परिणाम दिसतोय का?
100% इथं गावात येतं किती जण कोणच नाही आलं वेल्ह्यामध्ये. वेल्ह्यात कुठं आलं का तुमच्या सोशल मीडियावरती? एकही नेता नाही का? तर मला सांगा, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना कुठे आहे? वेल्ह्यामधली आहे का? कुणी दिसतंय का? काहीच नाही. धनुष्यवाले जे होते त्यांनी डायरेक्ट मशाल हातात घेतली. तुमच्या चिन्हा बिन्हाव काही होत नाही, तुमचे विचार.
म्हणजे कार्यकर्ते जे पहिले एकमेकात भिडायचे, कार्यकर्ते जे पहिले पूर्वी असायचे ते एकमेकात भिडत होते, ते कार्यकर्ते आता भिडताना दिसत नाहीयेत ना.
हो, मग लोकांनी काय विचार केला का हे वरती गोळे मिळानी राहतात आणि निवडून आल्यानंतर आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा आहे, विरोधक हा कायमचा नसतो.
हा,
मग खालच्या कार्यकर्त्यांनी काय वाईट व्हायचं का? आम्ही काय संबंध? ते खुर्चीला खुर्ची लावून तिथं बसणार, गुलू गुलू बोलणार, एका ताटात जेवणार आणि सर्वसामान्य वरपाळणार. यांना काही आपला कार्यक्रम असला, पूजा असली किंवा काय असलं का तो बंगल्यावाला लगेच त्यांना आतमध्ये नेतो, ए साहेबांना फॅन लावा, साहेब फॅन खाली गुलाबजाम वगैरे खाणार. त्यांच्याबरोबर त्यांच्या विरोधात जे होते ते एका टेबलला बसून खाणार आणि जे कार्यकर्ते आहेत ते माती फुफट्या बाहेर बसलेले, हे त्यांना वाढा रे आणि उष्ट नाही राहिलं पाहिजे, व्यवस्थित वाढा म्हणजे प्रमाणात वाढा.
म्हणजे समजलं, हे कार्यकर्त्याला समजलं.
100% 100% जनतेला, जनता भोळी नाही, सर्वसामान्य भोळा नाही, त्याला मत देता येतं, तसं त्याला माणूस ठरवता येतो का हा माणूस आपल्यासाठी योग्य आहे का अयोग्य आहे. आणि हे टोपीवाले फेट्यावाले जी लोक आहेत ना, सर, माझी बी मागची पिढी टोपी फेट्यावालीच होती. आता बी आता करतो काही लग्न कार्य असेल तर टोपी घालतो आपण, पण ही आदरणीय पवार साहेबांनी कमावलेली जनता आहे टोपीवाले फेट्यावाले. आणि हे काय जुनं ते सोनं विसरणार नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असे दादा किती करू शकतात, पण एकला दादा एक पवार साहेब बी नाही तयार करू शकत. आणि बापाला विसरणारी अवलाद नाही आमच्या. आमच्या बापाने आम्हाला संस्कार दिलेले का आपल्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्यात त्या माणसाच्याच पाठीमागे उभं राहायचं. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या टाळूवर लोणी पळवायचं आणि तुझं आहे ते माझंच आहे, ते त्याला ज्याला त्याला माझ्या बापाची जमीन जी आहे ती दुसरी कोणाला नाही भेटणार, ही मलाच भेटणार आहे. म्हणजे त्याचा खरा वारसदार कोण आहे? मी का गाव ठरवणार आहे? नाही, आपण आज घ्याल ती याला त्याला वाटली पाहिजे. म्हणजे एक पहा, खिलारीचा भूकंप ज्यावेळेस झाला त्यावेळेस पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि पवार साहेबांनी तिथं सांगितलं का व्यवस्थित सगळे व्यवस्थित पहा आणि ज्याचं ज्याचं आहे त्याचं त्याच्या वंशजालाच ते मिळालं पाहिजे. हे पवार साहेबांचं स्टेटमेंट होतं.
93ला भूकंप झाला होता त्यावेळेला सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते, परंतु ते प्रकरण असं घडलं होतं की ते हाताळण्यासाठी संरक्षण मंत्री पदावरून शरद पवारांना डायरेक्ट मुख्यमंत्री पदावरती पाठवलं होतं आणि ते किल्लारीचा भूकंप शरदचंद्र पवार साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारामध्ये हाताळला होता.
चांगल्या प्रकारे
त्याचा त्यांना अनुभव असल्यामुळे त्यांनी पुढेही असे जे अटल बिहारी सुद्धा त्यांना पाठवलं होतं. ज्यावेळेला तिकडं कच्छमध्ये झाला होता त्यावेळी त्याला अटल बिहारी वाजपेयींनी पण त्यांना पाठवलं होतं.
100%, 100.
असो, सचिनजी डावखर यांनी आपल्याशी दिलखुलास अशी चर्चा केलेली आहे. दावा तर 3 मतदारसंघावरती सांगितलेला आहे. नगर दक्षिणमध्ये निलेश लंके विजय होतील सांगतात, तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि शिरूर लोकसभेमध्ये अमोल कोल्हे. असो, ते शरदचंद्र पवारांना मानणारे आहेत. शेवटी मतदार राजा आहे. मतदार राजा कुणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकणार आहे. 13 मेला मतदान होणार आहे आणि निकाल मात्र 4 जूनला लागणार आहे. काय होणार आहे, कुणाच्या गळ्यामध्ये माळ पडल, कुणाच्या अंगावरती गुलाल पडल, हे 4 तारखेला आपण नक्की पाहायला या. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.